उष्टे खरकटे पार्टी, पाळण्यात दुसऱ्यांची कार्टी. राजकारणात कधी कोणाला काय साक्षात्कार होईल सांगता येत नाही. मेगा भरतीसाठी ज्यांनी बँडबाजा लावला त्यांनी आमदार खासदार फोडण्यात, विरोधी सरकारे पाडून आपल्या मर्जीची सरकारे बनवण्यात कोणतीच कसर सोडली नाही. कर्नाटक, मध्य प्रदेश, गोवा व महाराष्ट्राचे महाराष्ट्राने याचा चांगलाच अनुभव घेतला आहे. जळगावात खासदार काही कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात येताच भक्तमंडळी थेट उष्टे खरकटेवर आले. याला राजकारणात गाडी उतरायला लागली असेच म्हटले जाते. मानवतेच्या दृष्टीने मान खाली घालायला लावणारी कृती म्हणता येईल. व्यवहारात राजकारणात नेहमी आपल्या बाजूनेच फासे पडत नाहीत, कारण सर्वांनाच शकुनी होता येत नाही. एखाद्याचे तिकीट कापले तर तो विचारणार नाही, पण म्हणून घरातच बसून राहणार नाही. उन्मेष उन्मेष पाटील यांनी मातोश्री गाठून तिकीट स्वतःसाठी न घेता मित्राला दिले. राजकारणात हा खूप मोठा पायंडा होय. सत्तेसाठी कपडे बदलून फिरणाऱ्यांनी काहीतरी बोध घ्यावा. जळगावचे वारे महाराष्ट्रभर पसरले तर पत्रकार निखिल वागळे, अशोक वानखेडे, संजय आवटे व असीम सरोदे, विश्व विश्वंभर चौधरी म्हणतात तशी होईल. राजकारण प्रवाही असावयास हवे, पण राजकारणी मंडळींनी कमालीचे गढूळ केले आहे. आता लपण्यासाठी बिळे शोधत आहेत. ईडी, I T, C B I जेवढे अत्याचार करतात त्यातून पुन्हा एकदा देशभक्तांची फौज निर्माण होईल. अनिल देशमुख, संजय राऊत, सदानंद कदम यांनी जेलमध्ये काही दिवस काढले, त्यामुळे खरी परिस्थिती समोर आली. सरकारी यंत्रणांनी आपली किंमत कमी करून घेतली. ज्यांना शंभर नंबरी पॉवर आहे त्यांच्यावर कुत्र्याचे जीवन जगण्याची वेळ आली आहे. न्यायव्यवस्था व राज्यघटना मोडीत निघाल्याने हे सर्वात मोठे उदाहरण होय. तरीसुद्धा एखादा खासदार फुटला तरी भक्त मंडळी थै थै नाचतात. दुसऱ्यांची पोरं आपल्याच पाळण्यात हलवून झोका देणाऱ्यांना पान जरी हललं तरी भूकंप झाल्याचा अनुभव येतो येतो आहे. असतील सीते तर जमतील भूते या म्हणीप्रमाणे सत्ता निसटती म्हटल्यावर भूते सुद्धा आपला मार्ग बदलतील. जगातील सर्वात मोठ्या व सेठ कंपनीच्या पार्टीचा बोबाटा फारच मजेशीर आहे. नेहमीच हवेत गप्पा मारणाऱ्यांना या अंडरकरंटचा अंदाज नव्हता. एकट्या कसबा निवडणुकीने त्यांची हवा काढली. महाराष्ट्रात निवडणुका व पोटनिवडणुका वाऱ्यावर सोडल्या. जळगावच्या पाटलांनी उष्टे खरकटे पार्टी आता उघड्यावर आणली आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.